जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. छत्रपती संभाजी महाराजांना पकडलेल्या दिवसापासून ते त्यांच्या मृत्यूपर्यंत काय शब्द होते हे ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यातील अश्रू थांबणार नाहीत. संभाजी राजांना शत्रूंनी पकडणे आणि त्यांचा अत्यंत क्रूरपणे अंत करणे ही मराठ्यांच्या इतिहासातील अत्यंत दुर्दैवी घटना आहे. संभाजीराजे पकडले जाणे ही घटना मराठ्यांना मान खाली घालावयास लावणारी असली तरी ज्या असामान्य आणि अतुल्य धैर्याने अत्यंत अमानुष प्रकारच्या हाल अपेष्टांना तोंड देत उंच मानेने मृत्यूला सामोरे गेले ही मराठ्यांच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासातील ठरेल अशी अतुल्य घटना आहे. नेहमीच आपल्या गर्जनांनी जंगल दणाणून सोडणाऱ्या आणि मी मी म्हणणाऱ्यांना पळताभुई थोडी करणाऱ्या संभाजी राजांना छलकपटाने पकडले होते. त्यावेळी काळ आणि नियती या दोघांचाही मानस काही वेगळाच होता. त्या हुतात्म्याच्या पार्श्वभूमीवरच संभाजी राजांच्या नंतर मुघलांना जिद्दीने तोंड देत मराठ्यांनी औरंगजेबसारख्या कपटी शत्रूला आपले इच्छित साध्य करून दिले नाही आणि औरंगजेबाला अखेर निराश होऊन येथेच मृत्यू आला. जहांगीराच्या तुकड्यावर पोचणाऱ्या नीच गणोजी आणि कान्होजी शिर्केच्या मदतीने औरंगजेबचे सैन्य संभाजीराजेंपर्यंत पोहोचले. संभाजीराजांना पकडून बहादूरगड येथे औरंगजेब समोर उभे करण्यात आले. महाराजांची तख्त, मुकुट आणि छत्रपतीपद जबरदस्तीने हिसकावून घेऊन त्यांना जेरबंद केलं गेलं. शंभूराजे आणि कवी कलश यांना पकडल्यानंतर त्यांच्या मिरवणुकीची विस्तृत हकीकत साकी मुस्तेद खानाने दिलेली आहे. तिचा सारांश असा: जेव्हा बादशाही सैन्याने अकलूज होऊन कूच करून बहादूरगड येथे पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी त्यांना लष्करात आणण्यात आले. बादशहाने आज्ञा केली की संभाजी राजांना लष्करापासून दोन कोसांवर तख्त कुलाह, इराणमध्ये गुन्हेगाराच्या अंगावर घालीत तसा पोशाख आणि विदूषकासारखी उंच लाकडी टोपी चढवावी. त्यांच्या सहकाऱ्याच्या अंगावर विदूषकी वस्त्रे घालावीत. त्यांना तऱ्हेतऱ्हेने पीडा देऊन त्यांची विटंबना करावी. त्यानंतर उंटावर स्वार करावे आणि ढोल बडवीत आणि शिंगे वाजवीत त्यांना लष्करात आणि दरबारात आणावे असे सांगण्यात आले. सर्वांना लष्करातून धिंड काढून फिरवण्यात आले. दिवाण ए आममध्ये बादशाह बसला होता. त्यावेळी संभाजीराजांना दरबारात आणण्यात आले.
या प्रसंगी संभाजी राजांची वागणूक कशी होती याविषयी लिहिताना साकी मुस्तैद खान म्हणतो, दिवाणखानाच्या प्रवेशद्वारापर्यंत ते येऊन पोहोचल्यावर त्यांना औरंगजेबापुढे उभे करण्यात आले. बादशाने संभाजी राजांकडे पाहिले. त्यानं खरंच परवरदिगारची मेहर नजर आपल्यावरती आहे असे मानले असेल. त्यानं त्यांच्या धाडसाच्या कथा ऐकल्या होत्या. त्यांना पाहण्याची इच्छा त्याची कित्येक दिवसापासून होती. तो अधीर झाला होता. त्याची ती इच्छा उमंग शेख निजाम उर्फ मुकरब खानानं पूर्ण केली होती. संभाजी राजांना औरंगजेबच्या इजाजतीप्रमाणे दोन कोसवरून वाजत गाजत त्यांची धिंड काढून आणि त्यांना भाल्याने टोचत बोचत त्यांच्या सामने पेश केलं गेलं. तो औरंग्या संभाजी महाराजांना पहिल्यांदा पाहत होता. महाराजांचा मजबूत पिळदार देह आणि तेजस्वी मुद्रा पाहून त्याने आपला होशच गमावला होता. न कळतच तो तख्तवरून उठून आणि तख्तच्या पायऱ्या उतरून खाली केव्हा आला आणि गुडघ्यावरती केव्हा बसला आणि आकाशाकडे हात करून परवरदिगारची प्रार्थना करू लागला हे त्याचं त्यालाच कळलं नाही. त्याचवेळी कवी कलश शेर बोलला. तो म्हणाला, तख्त ही भूला ताज ही भूला उतर पडा औरंग, शेर को देखे बकरी के उड गए सारे रंग. हे ऐकून त्या औरंगजेबाला मात्र खूप राग आला. औरंगजेबाने संभाजी राजांना ताजीम देण्याची सूचना केली. तसे महाराज बेडरपणे हसले. डोळे मिचकावत त्या कवी कलशाकडे पाहत म्हणाले, कवीजी, या धर्मद्रष्ट्या उलट्या काळजाच्या औरंगाला सांगा, मराठी दौलतीच्या छत्रपतीचे मस्तक केवळ देव, धर्म आणि देश यांच्यापुढे नमतं, सैतानांपुढे नाही. त्यावेळी त्यांचे अवयव जखडून टाकलेले असल्यामुळे त्याला दृष्टी आणि वाचा यांचाच उपयोग करणे शक्य होते. तो एक उत्तम हिंदी कवी होता. या कठीण प्रसंगातही त्याने संभाजीराजांना उद्देशून पुढील कविता म्हटली असे खाफी खानाने नमूद केले आहे. यावन रावण की सभा शंभू बंद्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूप खेलो रणरंग, जो रवी छवी लचत ही खंद्योत होत बदरंग, त्यो तुव तेज निहारी ते तख्त तजो अवरंग. रावणाच्या सभेत ज्याप्रमाणे हनुमंताला आणले होते त्याप्रमाणे संभाजी राजास औरंगजेब समोर आणून उपस्थित करण्यात आले आहे. हनुमंताच्या अंगाला शेंदूर शोभून दिसतो तसे घनघोर युद्धामध्ये रक्ताने अंग माखल्याने हे राजन, हे तुला शोभून दिसत आहे. ज्याप्रमाणे सूर्याला पाहताच काजव्याचा प्रकाश नाहीसा होतो त्याप्रमाणे तुझे तेज पाहून औरंगजेबाने आपल्या सिंहासनाचा त्याग केला आहे.
यानंतरची हकीकत देताना ईश्वरदास म्हणतो, बादशाने रहुहुल्ला खान यांच्या मध्यस्थीने संभाजीकडे ज्या मागण्या केल्या त्या संभाजीराजांनी धुडकावून लावून बादशाची निंदा नालिस्ती केली. राजे म्हणाले, औरंग्या, ओरडतोस कशाला? मर्द असशील तर माझे हातपाय सोड आणि ये माझ्यासमोर. सिंहाची झडप कसली असते याची तुरंत जाणीव करून देतो तुला. हे ऐकून औरंगजेब लाल झाला. आपल्याला लाखोंच्या सैन्यात असा शेरदिल आदमी एकही नाही याचा त्याला आता राग येऊ लागला. मनातल्या मनात तो विचार करू लागला, असाच एखादा दिलेर शेरदिल साथी आम्हाला मिळाला असता तर सिर्फ हिंदुस्थानच काय, दुनियेतल्या साऱ्या शाह्या आम्ही सहजासहजी पालथ्या घातल्या असत्या. प्रत्यक्ष मृत्यूसमोर असताना सुद्धा संभाजी राजांच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. त्यामुळे संभासारख्या शेरदिल माणसाच्या सहवासात राहिलेली सारीच माणसं शेरदिल बनलेली आहेत की काय, अशीच एक शंका त्याच्या मनाला सतावू लागली. आणि हे जर खरं असेल तर संभाची हत्या करून सुद्धा मराठीशाही बुडवणं आपल्याला जमायचं नाही, असंच त्याचं मन त्याला बजावू लागलं. त्यानं संभाजीराजांना इस्लाम धर्म स्वीकारा असे सांगितले. यावर राजे गंभीर स्वरात म्हणाले, आलमगीर, धर्मरक्षणासाठी ज्या आमच्या पिताजींनी आपली हयात घालवली, अपार कष्ट केले, तुम्ही पाठवलेल्या रथी महारथी सरदारांशी बेडरपणे झुंज दिली, त्यांचे आम्ही चिरंजीव आणि धर्माभिमानी रक्त आमच्या अंगात सळसळत आहे. आम्हालाही त्यांच्या इतकाच धर्मही प्राणाहूनही प्रिय वाटतो. असं असताना हिंदू धर्मात शेर म्हणून जगणाऱ्या या छत्रपती संभाजीराजांना इस्लाम धर्म पत्करायला लावून आम्हाला नाचीज बनवू पाहता. शहनशाह, तुम्ही दाखवलेल्या लालचच्या मोहात आम्ही सापडू असं तुम्हाला वाटतं तरी कसं? आलमगीर, दूसरों के टुकड़े पर कुत्ते जिंदगी बिताते हैं, किंतु शेर अपनी जिंदगी अपने ही शिकार पर बिताते हैं. यावर बादशाने आज्ञा केली की संभाजींच्या डोळ्यात सळई फिरवून त्याला नवी दृष्टी द्यावी. संभाजी राजांचे डोळे काढण्यात आले, पण त्यांच्यावर याचाही जराही असर झाला नाही. त्यांना भयानं स्पर्शही केला नाही. हे पाहून औरंगजेबाने राजांनी त्यांच्यापुढे ओरडावं, त्यांच्यापुढे क्षमेची याचना करावी, जीवदान मागावं म्हणून आसदला फरमावले की त्यांचे जेवण बंद करा. पण आसदने जो जबाब दिला त्यानं तो हादरलाच. आसद म्हणाला, हुजूर, जिस दिन उसका काफर संभा की आंखें निकाली गई, त्या दिवसापासून त्यानं अन्नाला स्पर्शही केलेला नाही.
अरे, ज्यांना मृत्यूचं भय नाही, ज्यांना जीवनाची पर्वा नाही, जो धर्म सोडायला तयार नाही आणि जी शारीरिक पीडांकडे दुर्लक्ष करतात, ती ही मराठी माणसं अशी कशी? शिवाही असाच होता, संभाजी असाच निघाला. मराठी मातीतील हर आदमी जर असाच असेल तर नामुमकिन आहे मराठी दौलत जिंकणं. हिंदू धर्म बुडवण्याचं आमचा ख्वाब अधुराच राहणार आहे का? आमची कबरही इथेच बांधली जाणार आहे की काय? आमचं उत्तरेतल तख्त, त्यावर आम्हाला पुन्हा बसता येणार नाही का? संभाजी शब्द, ते अंगार आमच्या सर्वस्वाची राखच राख करणार आहेत का? आता मात्र औरंग्या मनातून इतका घाबरला होता की त्याला काय करावं ते समजत नव्हतं. त्यानं राजांच्या जखमांवरती मीठ ओतायला सांगितलं. त्यावरती सतत तापलेल्या सळईने डाग दिले. तरीही राजे ओरडले नाहीत. त्यांच्या तोंडून फक्त एकच वाक्य निघत असे, शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप. तेव्हा चिडून औरंगजेबाने त्यांची जीभ कापण्याचं फरमान सोडलं. तरीही ते ओरडले नाहीत. त्यानंतर त्याने त्यांचे हातपाय तोडण्याचं फरमान दिलं. त्यांच्या शरीराची खाल काढण्याचं फरमान दिलं. पण राजे ओरडले नाहीत. चाळीस दिवस त्यानं राजांचे हालन हाल केले, पण ते मात्र ओरडले नाहीत. जेव्हा राजांचा मृत्यू झाला तेव्हा खात्री करून घेण्यासाठी औरंगजेब स्वतः त्या पडोसवाल्या डेऱ्यात पोहोचला. तो विस्फारलेल्या नेत्रांनी त्या भयानक दृश्याकडे पाहतच राहिला. राजांचा देह रक्तांच्या थारोळ्यात छिन्न विच्छिन्न होऊन पडलेला होता. त्यांनी खरंच बेडरपणे मृत्यूला मिठी मारली होती, न ओरडता. न कळतच औरंगजेब गुडघ्यावर बसला. त्याचे हात आकाशाकडे उंचावले गेले. डोळेही मिटले गेले. अल्लाह अकबर, आयु परवरदिगार, हम समझते थे आपकी दुआ से इस नौ साल की जंग में आखिर संभा हार गया. नहीं नहीं, हार आमची झाली, बेडर संभा विजयी झाला. परवरदिगार, पहाडातली ही पहाडी माणसं संभासारखी जर बेडर असतील तर तर आमची फत्ते होणं नामुमकिन आहे, खरंच नामुमकिन आहे. पण संभाजीराजे स्वाभिमानी होते. त्यांची अशी अवस्था झाली तरी त्यांनी बादशाला ताजीम देण्यासाठी म्हणून यत्किंचितही मान लववली नाही. अशा अमानुष रीतीने मराठ्यांच्या राजाचा, एक शूर योद्ध्याचा दुर्दैवी शेवट झाला.
मराठ्यांच्या रूपाने उभे राहणारे हिंदवी स्वराज्य नष्ट करण्यासाठी औरंगजेबाने मराठ्यांच्या बत्तीस वर्षाच्या राजाला हाल हाल करून ठार मारले. नियतीने औरंगजेबाच्या हाताने मराठ्यांच्या राजाला नाहीसे केले, पण त्याच औरंगजेबाला हिंदवी स्वराज्य नाश करण्याची महत्वाकांक्षा मात्र पूर्ण करता आली नाही. यास एकच गोष्ट कारणीभूत ठरते, ती म्हणजे शंभू राजांचे स्वराज्यासाठी दिलेले हे बलिदान. जय भवानी, जय शिवाजी, शिवछत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना त्रिवार मानाचा मुजरा.